पुण्यातील कोंढवा पोलीस स्टेशनच्या हद्दीत असणाऱ्या बोपदेव घाटामध्ये गेल्या गुरुवारी जो प्रकार घडला त्यामुळे मोठी खळबळ जी आहे ती उडालेली आहे. जवळपास पाच दिवस होऊन गेले त्या घटनेला, तरी देखील यामधले आरोपी जे आहेत त्यांचा अजून सुगावा पोलिसांना लागलेला नाहीये. याच परिसरात हा संपूर्ण ही जी घटना आहे ती घडलेली आहे. एका एकवीस वर्षीय मुलीवर तीन जणांनी सामूहिक अत्याचार करत तिच्यावर हा संपूर्ण सामूहिक अत्याचाराचा प्रकार घडलेला आहे आणि त्या घटनास्थळावर आपण आहोत. अगदी काही वेळापूर्वी शरद पवार जे आहेत त्यांनी देखील या घटनास्थळाची पाहणी केलेली आहे. त्यांच्यासोबत खासदार सुप्रिया सुळे जे आहेत त्यांनी देखील या परिसराची पाहणी केलेली आहे. दिवसेंदिवस महिला व मुलींवर अत्याचार होणाऱ्या घटना ज्या आहेत त्या वाढताना पाहायला मिळत आहेत आणि त्यामध्येच आपण जर पाहिलं तर वानवडी असेल, वारजे असेल आणि त्यानंतर आता बोपदेव घाटातील हा संपूर्ण प्रकार जो आहे त्यामुळे एकूणच आता पोलिसांच्या कामावर खरं तर प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. आपण जर पाहिलं तर या बोपदेव घाटाच्या परिसरात आपण आहोत ज्या ठिकाणी ही घटना घडली. मात्र वारंवार या संपूर्ण घाट परिसरात असेल आपण पाहिलं असेल तर मोठ्या संख्येने कपल्स असतील, त्यासोबतच मुलं असतील, ते या संपूर्ण परिसरात येतात, पार्टी करत असतात. आत्ता सुद्धा आपण जर पाहिलं तर इथे सिगारेटचे बॉक्स असतील, दारूच्या बाटल्या असतील, ह्या सगळ्या इथे अजून देखील पडलेल्या पाहायला मिळतात. पोलिसांकडून याआधी देखील कुठलीही कारवाई या संपूर्ण परिसरात करण्यात आलेली नाहीये आणि त्यामुळेच कुठेतरी अशा प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या घडत असल्याचा नागरिकांचा खरं तर आता आरोप आहे. मोठा रोष जो आहे तो या सगळ्या घटनेमुळे खरं तर व्यक्त केला जातोय. अनेक शहरात आंदोलनं केली जातात, प्रत्येक पक्षाकडून या घटनेचा निषेध केला जातोय. मात्र या संपूर्ण घटना ज्या आहेत त्या होऊ नयेत किंवा रोखण्यासाठी पोलीस मात्र काय कारवाई करतायत किंवा पोलिसांकडून नेमकं काय पाऊल उचललं जात आहे हे खरं तर पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि अजून देखील आपण जर पाहिलं तर या ठिकाणी संपूर्ण दारूच्या बाटल्या असतील, त्यासोबतच पार्टीचं जे साहित्य असेल, ज्या पार्टी करून गेल्यानंतरचं जे कचरा असेल तो संपूर्ण या परिसरात अजून देखील पडलेला पाहायला मिळतोय. खरं तर या सगळ्याला आळा घालण्यासाठी किंवा अशी प्रकरणं रोखण्यासाठी आता पोलीस काय करतायत हे पाहणं खरं तर महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून मोना येनपुरे, सिविक मिरर.